आज प्रयागराज महाकुंभमध्ये डुबकी मारण्यासाठी, स्नान करण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं हे महाकुंभ वर्षानुवर्ष आपण जे वाट पाहतो, या दिवसाची वाट पाहतो, तेव्हा आपण या त्रिवेणी संगमामध्ये डुबकी मारून खऱ्या अर्थाने एक चांगल्या श्रद्धेने, चांगल्या भावनेने एक नवी शक्ती निर्माण करण्यासाठी, एक चांगल्या डोळ्यासमोर मिशन ठेवून एक पॉझिटिव्ह काम करण्यासाठी या ठिकाणी प्रयागराज या ठिकाणी त्रिवेणी संगममध्ये महाकुंभमध्ये डुबकी मारण्यासाठी आलेला आहे. आज तुम्ही पाहू शकता या ठिकाणी त्रिवेणी संगम या परिसरामध्ये सगळ्यांच्या सुख समृद्धीसाठी, सगळ्यांच्या भविष्यासाठी, सगळ्यांच्या आनंदासाठी खऱ्या अर्थानं मी गंगा मातेला प्रार्थना करतो की सगळ्यांच्या जीवनामध्ये आनंदमय वातावरण राहो, सगळ्यांच्या डोळ्यामधले स्वप्न पूर्ण हो आणि सगळ्यांच्या जीवनामध्ये ज्या ज्या गोष्टी त्यांनी विचार केलेला आहे, ज्या ज्या डोळ्यामध्ये स्वप्न पाहिलेलं आहे, त्या गंगा माता पूर्ण करो. हेच महाकुंभाच्या या भव्य शाही स्नानामध्ये गंगा मातेला मी प्रार्थना करतो आणि खऱ्या अर्थानं नमन करतो की या मातेच्या साक्षीने सगळ्यांच्या जीवनामध्ये आनंदमय वातावरण, सुख समृद्धी राहो, हीच प्रार्थना करतो. जय गंगा माता, जय त्रिवेणी संगम, जय कुंभ महाकुंभ.